नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना आपणाला काही नियमाचे पालन करायचे आहे किंवा आपली काही पात्रता पाहिजे. त्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे. त्यामध्ये आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की अर्जदाराचे हमीपत्र कशा प्रकारचं असणार आहे, ते कशा प्रकारे भरायचं आहे, ते अपलोड करताना त्याची साईज किती प्रकारची असली पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अर्जदाराचे हमीपत्र, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदाराचे हमीपत्र कशा प्रकारे भरायचं आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे आहे अर्जदाराचे हमीपत्र. आता हे हमीपत्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी घोषित करते की मी म्हणजे कोण, जी कोणी लाभार्थी महिला आहे ती काय घोषित करते तिने ही हमी द्यायची आहे. आणि जे जे पुढे बॉक्स दाखवले आहेत, जे काही चौकोन दाखवले आहे त्यामध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची, टिक करायची आहे. तर ती दाखवलेली पण आहे कशा प्रकारची खूण करायची आहे. तर आता आपण हे कशा प्रकारे फॉर्म भरायचा, संपूर्ण हे हमीपत्र कशा प्रकारे भरायचं ते आपण समजून घेऊया. पहा, पहिलं आहे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा अधिक नाही, म्हणजे अडीच लाखापेक्षा. आपल्याला माहित आहे सर्वात महत्त्वाची अट आहे की कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न किती, अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. मग आपण अशी हमी दिली पाहिजे की अडीच लाखापेक्षा कमी आहे, म्हणून आपण जो हा बॉक्स दिसतो त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे टिक करायचे आहे. त्यानंतर दुसरं आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यामुळे मला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. आता आपल्याला माहित आहे जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर आपण जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड धारक असेल तरी देखील आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे किंवा आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मग आपण आप-, असं जाहीर करायचं की माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नाही पण पिवळे आणि रे-, केसरी रेशन कार्ड आहे, तर मला उत्पन्न प्रमाणपत्रातून काय दिले मिळाली पाहिजे सूट, म्हणून आपण आता या ठिकाणी बरोबरची टिक करायची आहे अशा प्रकारची. त्यानंतर पुढे आहे माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे टॅक्स मग कोणीही माझ्या कुटुंबामध्ये भरत नाही. जर असं असेल तर आपल्याला या ठिकाणी काय करायचे, टिक करायचे आहे. आणि लक्षात ठेवायचं लाभार्थ्यांनी ह्या सर्व जर बरोबरच्या खुणा असतील, टिक असेल तरच आपण या योजनेचे लाभार्थी असणार आहोत. पुढे आहे चौथं, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. इथे काय सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपण सरकारी कर्मचारी नसायला पाहिजे आपल्या कुटुंबातील सदस्य.
त्याचबरोबर जर एखादा कुटुंबातील व्यक्ती पेन्शन घेत असेल सेवानिवृत्तीनंतर ते देखील नसायला पाहिजे आणि तशा प्रकारचा कोणी आमच्याकडे कर्मचारी नाही याची आम्ही हमी देत आहोत म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, टिक करायचे आहे. तर या बॉक्समध्ये या चौकोनामध्ये आपल्याला खून करायचे, बरोबरची खून करायची आहे. पुढे आहे पाच, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी आहे. आता आपल्याला माहीत आहे पूर्वीचा नियम आणि आताच्या नियमामध्ये बदल केलेला आहे की बाह्य यंत्रणेद्वारे जर कर्मचारी काम काम करत असतील, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार, पण त्यांचं देखील आता त्यांचा देखील सहभाग होणार त्या कुटुंबातील महिलांचा. फक्त उत्पन्न काय आहे अडीच लाखापेक्षा कमी आहे असं आपण या ठिकाणी त्यांना हमी दिली पाहिजे. या ठिकाणी आपण टिक करायचे आहे. पुढे आहे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेची आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. आता आपल्याला माहीत आहे की एकंदरीत आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पंधराशे रुपये आपल्याला पर मंथ भेटणार प्रत्येक महिन्याला. पण यामध्ये अशी अट आहे की याचबरोबर तुम्ही जर शासनाच्या इतर योजना असतील तर त्याचा जर तुम्ही लाभ घेत असतील तर तुम्हाला ह्याचा फायदा मिळणार नाही किंवा या योजनेसाठी तुम्ही पात्र नाहीत. पण तुम्ही इतर योजनेचा लाभ घेतात आणि तो पंधराशेपेक्षा कमी आहे त्यावेळेस देखील आपण या बॉक्समध्ये टिक करायचे आहे किंवा कोणताही लाभ घेत नसेल तरी देखील आपण टिक करू शकतात. म्हणजे योजनेचे तुम्ही जर हजार रुपये घेत असतील तर तुम्हाला या योजनेचे केवळ तुमच्या खात्यावर पाचशे रुपये काय होणार, जमा होणार आहेत. म्हणजे एकंदरीत पंधराशे रुपये महिना आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी टिक करायचे आहे. पुन्हा हे माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आणि आमदार नाही, या ठिकाणी देखील आपण टिक करायचे आहे. जर कोणी खासदार आणि आमदार नाही अशी ग्वाही द्यायची आहे. त्यानंतर पुढे आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. तर आपल्या कुटुंबातील व्यक्ती ही राज्य सरकार किंवा भारत सरकारच्या जे वेगवेगळे बोर्ड असतात, कॉर्पोरेशन असतात किंवा उपक्रम असतात त्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष किंवा सदस्य देखील नसायला पाहिजेत. आणि असं असेल तर आपण या ठिकाणी बरोबरची खून करायची आहे, टिक करायची आहे. त्यानंतर पुढे बघा, माझ्याकडे वा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने नोंदणीकृत नाहीत. आपल्या घरामध्ये कुठलंही चारचाकी वाहन नसायला पाहिजे. फक्त ट्रॅक्टर असेल तर चालतं, पण इतर कोणते कार किंवा ट्रक किंवा इतर आणखी कुठलंही मोठं जे सी बी किंवा आणखी कुठलंही एखादं साधन असेल चारचाकी तर आपल्या घरामध्ये ते नसायला पाहिजे. त्यावेळेस आपण या ठिकाणी टिक करायचे की माझ्याकडे ट्रॅक्टर सोडून किंवा कोणतंही चारचाकी वाहन नाही असं. पुढे आहे, माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. आता आपल्याला माहित आहे नियम बदलला, त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील आपण या योजनेचा लाभ देत आहोत. तिचं की वय काय पाहिजे, एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान पाहिजे. म्हणजे आमच्या कुटुंबातील केवळ एकाच महिलेनं महिलेनं जी की अविवाहित आहे, जिचं लग्न झालं नाही अशीनं लाभ घेतलेला आहे किंवा कोणीही लाभ घेतलेला नाही जास्त महिलांनी, असं आपण या ठिकाणी टिक करायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व जर हे जे काय असतील नो म्हणजे ज्या काही पात्रतेच्या अटी असेल त्यासाठी जर आपण पात्र ठरत असतील तर त्या ठिकाणी आपण टिक केलेले आहे. त्यानंतर खाली काय दिलेलं आहे पहा सूचना आपणाला, की मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणित प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार प्रम आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा one time O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. आता आपल्याला माहीत आहे की या योजनेसाठी आधार कार्ड असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते आधार कार्ड देखील अपडेट पाहिजे, बँकेचे बँकेशी जोडलेलं पाहिजे. तर जे काही आधार कार्डवरची माहिती आहे ती मी या प्रणालीला देण्यासाठी सहमत आहे, यासाठी देखील आपण या ठिकाणी हमीपत्र द्यायचं आहे. किंवा जो काही आपल्याला one time O T P येणार आहे आपल्या मोबाईलवर तो देखील देण्यास माझी हरकत नाही, अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी हमी द्यायची आहे. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. म्हणजे आपलं जे काही आधार कार्ड आहे या योजनेसाठी ते वापर करणार आहेत प्रमाणित करण्यासाठी, व्हेरीफाय करण्यासाठी, तर त्याचा वापर करण्यासाठी मी शासनाला परवानगी देत आहे किंवा या योजनेला परवानगी देत आहे, अशा प्रकारचं हमीपत्र द्यायचं आहे. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठीच मी माझं आधार कार्ड व्हेरीफाय करण्यासाठी सहमती देत आहे, अशा प्रकारचं आपणाला हे हमीपत्र द्यायचं आहे. त्यानंतर पहा हमीपत्र जे आता स्थळ आणि दिनांक, म्हणजे आपण ज्या ठिकाणाहून हा फॉर्म भरता तिथला तो आपलं स्थळ ठिकाण लिहायचं आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही हमीपत्र किंवा तो फॉर्म तुम्ही अपलोड करत आहे त्या दिवसाचा दिनांक लिहायचा आहे. खाली अर्जदाराने स्वतःची सही करायची आहे आणि त्या महिलेने खाली त्यांचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे हमीपत्र अपलोड करायचं आहे. हमीपत्राचं आपण काय करायचे, प्रिंट काढून घ्यायचे आहे आणि ते प्रिंट आपल्याला मोबाईलमध्ये अपलोड करायचे आहे किंवा जे ठिकाणी तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरतील त्या ठिकाणी तुम्हाला हे अपलोड करायचे आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, जो अपलोड करताना ती पाच एम बीपेक्षा कमी असणार आहेत. त्यानंतर हा एक नोट दिलेली आहे, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर एस एम एसद्वारे कळवण्यात की आपला जर अर्ज यशस्वी पूर्ण भरलेला असेल तर तशा प्रकारचा आपला एस एम एस आपल्याला आपल्या मोबाईलवर येणार आहे. अशा प्रकारचा आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी काय द्यायचं आहे, अर्जदारांचे त्या लाभार्थ्याचे हमीपत्र देणं आवश्यक आहे. तर मला आशा आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हमीपत्र नक्की कशा प्रकारचं असणार आहे, हमीपत्र कशा प्रकारे भरायचं आहे, त्याची साईज काय असली पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती मिळालेली आहे. तसेच या अर्जदाराचे हा जे हमीपत्र आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची मी लिंक, पी डी एफची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये टाकत आहे, त्या ठिकाणून तुम्ही हे हमीपत्र डाउनलोड करू शकतात. तर आपण पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन अपडेटसह किंवा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.